नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे गाईज. तर कुठे झालं बरोबर आपण?
शिर्डीला.
शिर्डीला.
मना तर फार्म हाऊसचा बोललेलं.
शिर्डी उतर तू.
मग उतार तू.
ठीक आहे, उद्या या किरणदा थांबवा नाही इथं बाजूला, मला उतरू दे.
ते कॅश
सगळे पैसे माझे रांगत म्हणून मी उतरलो तरी टेन्शन नाही.
घरात मारत नाही हो.
नको र नको देवा माफ कर. आणि तुम्हाला वाटलं असेल मी टाकले का केले, केले मी कारण आहे पिलूजी. हा थांब, गॉगल घाल गॉगल घाल.
चष्मा
नंतर सुमित पेट्रोल पंपावर काम करणारा, आणि किरण ठाकूर ॲज ऑलवेज असतच, आणि यो विवेक म्हात्रे
सीएनजी वाला
ठीक आहे,
मोठपण या सॉरी मोठपण मोठा माणूस सगळ्यां.
बरोबर बरोबर.
त्याच्या आवर पैसे आवर पैसे त्याचा हँडल तोरला मित्रांनी गाडीचा, तसं काहीतरी आहे.
गरीब गरीब.
तर चला यो सोनारपाडा रोड ना, आम्ही चाललो आहोत इगतपुरीला फार्म हाऊसला. फार्म हाऊसला चार तास लागणार आहेत. तसं कुठला फार्म हाऊस बुक केले,
पिल्लूजी बताव.
आम्हीच बुक केले.
मस्त आवरी गरमी भारी लागतं ना, सांगूच नाही लागत.
ए चला ना,
तबेल्यावर तबेल्यावर जो भिवंडीचा तबेला
ओरिजिनल ओरिजिनल आहे, ओरिजिनल, डुप्लिकेट डुप्लिकेट नाही.
चालू मध्ये चला ना, टाइमपास नका ना करू.
हे खा ना तुम्ही तो सौर्य लागतं इकडचा चहा
ए गाडीन चला.
एक नंबर. अरे मी काय म्हणता, आवरे गरमी आवरा
नीट नीट चालो.
ए पाट
चहा पित कसं वाटायला, काही वाटत नाही गे.
अरे डगर तो डगर
ए सौरभ, ए गाडीन चला ना,
फुल शिवा चालू आता.
डगर.
जात जात खात चला ना.
ए आमच्या ए गाडी चालवणार नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी.
ए थोडी बिछोडी आणि वडापाव समोसा घेतलेला आहे. आणि चला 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 कचोडी बिचोडी घेतल्या ना वडापाव भजी या खायला. चला आता पैसे. आणि तुम्ही बघू शकता एक नंबर सीन आहे इकडून.
गोप्रो घे ना वे, चालू कर.
बिटामध्ये टाकू नको. बेस्ट इन्व्हेस्टमेंट आहे किरण गोप्रो. बागा दाखवतो. हा इकडे फुल समोर डोंगर, व्ह्यू बघा व्ह्यू बघा.
तर व्ह्यू बघा. लिटरली आम्ही कॅमेरे चालू केले म्हणजे जसं काही आम्ही कोकणातल्या कोकणा को पोराव लिटरली सांगता तुम्हाला जवळपास बाराशेच पेट्रोल कपडा असेल, अजून पोचलो बी नाही.
दोन हजाराचा डिझेल संपून आम्ही फार्म हाऊस आले त्याबद्दल बोला.
आई शपथ ना. आणि पिलू कव्हर करणे IT करतो माहिती का? रस्ता बघा, रस्ता बघा, रस्ता बघा.
व्ह्यू बघा, डोंगर बघा.
अरे बाबा उसला साडेतीन तीन चार चार तास भेंडी माणूस गोव्याला जाऊन येईल.
ए समोर व्ह्यू बघ, व्ह्यू बघ.
मग जायची होती, आवरत दम होता
ओ ओ व्ह्यू
हो ना.
तुझ्याशी तर जायची होती गोव्याला.
पोरा मी बोलतो तुम्हाला, पोचल्यावर भेटू, पोचल्यावर भेटू.
हो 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 हो.
पोचत नाही काही.
आणि आता पोहोचलेलो आहे रजनी फार्म्स. तुम्ही बघू शकता एक नंबर मजा.
यो यो ही रूम आपली.
नाही रूम आपल्याला इथे विवेकजी झोपणार आहे. फुल मजा.
कुठे पार्किंग?
ती ती पार्किंग समोर सांगते लाव.
सावलीला टाक सरळ
फुल मजा. पोहोचलेलो
मागे भैया.
लय लांब पण मजा आली.
तर या तुम्हाला सगळा आपण बघूया. चला
इकडे बघ कसं.
आई झाली एक
हे काम गाडीच्या सगळ्याच काम.
बघू आणि या सगळ्यात नाही हो, चला. आणि बघा माझा मित्र, कसं वाटतं तुम्हाला एवढ्या लांब येऊन?
हा, लय बरं वाटतं.
तर गाईज इथं पोहोचलेलो आहोत, तुम्ही बघू शकता असा बराचसा परिसर जाम लांबपर्यंत.
मारणार आहे बोल ना.
आणि इथं स्विमिंग पूल, तिथं रात्री आम्ही चिंदा बोलला हुल्ल्या करू.
टाकू तू काही दाखवू ना.
आणि इथं केली विली लागल्या ना, लय सारखा फायदा आहे, एक नंबर. अख्खा बुक केली इथून तर तिथपर्यंत भाई, तसा पैसा पण दिले. आणि ह्यो राजवाड्यासारखा वाटतं एकदम, एक नंबर. तर तुम्ही बघू शकता हे असं काहीतरी ह. इथं रच्चे बसून मस्तपैकी पार्टी, अजून पूलच्या इथं बसून पण पार्टी करू शकता, इथं खेळू शकता. आणि आतमध्ये जसं एंटर करशील तसं इथं मस्त हॉल, रच्चे मॅच बघायला टीव्ही आहे. ए वो विवेक जी, रात को मॅच देखने को टीव्ही भी है रे. आणि बेडरूम आणि बाथरूमच ना मोठं आहेत ना, वरती पैसा वसूल है की नाही बोलो, है की नाही?
बस बस.
हा पैसा वसूल. आणि बघू शकता आजची ड्रेसिंग थोडी म्हणजे थोडा फॉर्मल प्लस या जायचा टी शर्ट जायचा प्रयत्न केलेला, पण हे बोलतात पेट्रोल पंपावर काम करतात असं दिसतं.
हा, दिसत दिसत.
चांगलं दिसतं का नाही?
पब्लिकला खरा सांगायचा.
अरे यो वेल्डिंग वाला दिसतं त्याचा कर साला.
वेल्डिंग वाला मी जिंदगी ना का वाटणार किती कॅमेरावाल्यांना दाखव.
चल रे
भैया फंस गए ब्राह्मण की लड़की के चक्कर में.
तिक तिकडचं रूम तर याच्यापेक्षा भारी आहे.
बघूया.
चला तुम्हाला तिकडचं रूम दाखवता.
तिथं बी ते बी आपलंच आहे.
आणि पैसा वसूल का नाही बोल बोल ना.
अरे कोला स्विमिंग स्विमिंग पूल, अरे स्विमिंग पूल, स्विमिंग पूल बघ.
बघ ना पाणी किती साफ.
अरे स्विमिंग पूल बघायला सांग.
हा तुझी न्यूट्रल स्विमिंग पूल.
सॉरी सॉरी पोरा, स्विमिंग पूल बघा.
यो बघा याचा लगीन झाले. आणि एक पोऱ्या उद्या बोलू आपण,
अरे चिल यार, चिल चिल राहायचं, चिल राहायचं. काय वाटतं तुला?
हो.
चिल राहायचं.
मग टाकू का उरी?
हे पाणी टाकायचे.
तर असं काहीतरी आहे आणि मजा ना माचीला वाची. इकडं पण तुम्ही बघू शकता पुलच्या नंतर थोडा पुढे गेल्यावर रूम आहेत, लय लय भारी रूम आहेत लय. झोपाचं काही नाही रे, झोपाचं तेवढं काही नाही. आणि तिकडं पार पार तिथपर्यंत बाई मजाच मजा, मजे ही मजे. चलो अभी थोड़ा मैं चेंज करता हूँ. चेंज मतलब क्या? उघडा नागडा ब्लॉगिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता इथं फार्म हाऊसवर आलेलो आहे. आणि डॅक गॉड ये छक्का दिखा देंगे. तुला छक्का बघा जा,
कोण आहे चक्का दाखव लवकर.
जाऊ दे नको, तोच तोच
यो का ब्लॅक शर्ट.
ब्लॅक शर्ट छक्का. चलो अभी सनस्क्रीन यूज करेंगे विवेक जी का. आता पूल मध्ये उतरायची बारी आली आहे. फुल माईक घालून ते किरण ठाकूर पूल मध्ये उतरलेच.
नाही का कोणी येत नाही. तुम्ही या.
ये थांब थांब, चप्पल चप्पल.
येता येता नाही येता येता.
Until it's fun vlogging until it's fun. तो गाइस बॉबी जी और मैं अपनी बॉडी दिखाते हुए.
आग्र्याला तर कुठे जायचं माहिती ना?
कुठं
वरती चराचा कुठे दाखव. त्यावले त्यावले उऱ्या टाकायच्या डायरेक्ट.
तिथले उड्या टाकायचे का? आणि थंडा पीत पीत मजा करायची.
माझे माझा या बा कसं एलियन फॉरेनर सारखे.
तर हा तू गोरास ना जेट. तसं काहीतरी ह थंडा पीत पीत
ए किपी ए किपी
कोणीही चुकूनही मस्करी करू नये. हा नागोबा खूपच विषारी असून मूडमध्ये असल्यावरच नाचतो,
बघ खालच्या
जास्त
नाहीतर खचकन चावतो चावतो चावतो.
मला फोटो काढून देता.
हर्षाली बदलला काय अँगल दाखवायचा म्हणणं लगेच जास्त.
का घराची मना जीवन येतील. एकले चालले
ट्रॅक मला गाडी सरकली.
फुल थंडा बेंडा
नंतर हर्षल
कर ना, लाव ना. माझे चार्जिंग नाही आता.
चल ना बाबा, काय काय
बाजू भाई एक फोटो ना करला इकडे मला जरा.
ए मी येऊ निकडचे
बाजू
बाजू बाजू बाजू
सरळ सरळ पाय ठेवा, एकदम एकदम सरळ पाय.
तापड असेल पाटणा हातात
चला चला.
नाही नाही नाही,
चांगली. या याचा आरकेओ फेल झाला. याची रंडीवर याची
आर की होता
ए आरक्यू आरक्यू हर्षल आरक्यू
रंडीवरच फेल.
रंडी वाटम फ्री.
केव नको ना, केलं रिस्क मानेला
कोणाच का दरवेजी
नाही आता का मला कोणी आरक्यूवर येतो ना तर मी सावतावून असा कसं आता आरक्यूवरच्या स्लो मध्ये.
पाण्या ये मी देतो
नाही मला तू येत यायचा तो.
लॉक कर दे.
हो लावडे माझी मुंडी घाली.
त्या चोर ना, त्या चोर ना.
ये मी देतोय.
ये तू तो दे ना. ते कोपऱ्यावरती चढताना परता अंगावर सगळ्यांचे
ए गोप्रो आण ना. ए किती गोप्रो आण ना गोप्रो.
सगळ्यांच्या अंगावर परता नाही का वरच्या
ठेवा तुम्ही डोप.
थांब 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 मी मी
कोपऱ्यावर चढून.
ए मग तुम्ही ठेवा डोपच.
ये चला, ये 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 ये.
आईच्या घरी तुला उचलतो मी. मध्ये मजा मस्ती केली, त्यानंतर आलो जरा रूम, अंघोळ बिंघोळ केली. आता बघूया चालू यांचा. चप्पल गेलो. रात्री पण मस्त दिसत रे, बघ ना. नाईटला उतरायचा पूलमध्ये, त्यांचं काय चाललंय बघू. रात्री भारी वाटतं रे पूल, रच्ची बी मजा येईल उतरायला याच्यात. सुटते इथे लगेच. लाईट गेली सगळी, अख्खी लाईटच घालवत ते. आता आतमध्ये क- करताना बघूया.
आम्ही गोप्रो होता.
पाऊस पडल्यामुळे लाईट गेले, लाईट गेले आणि ब्लूटूथ डिस्कनेक्ट कर रहा.
जो लोग ज्यादा गुस्सा करते हैं.
माझं नाही ते.
तर
बंद कर, बंद कर, बंद कर.
लवडा होते.
ए बंद कर ना.
नाही दाखवला.
बायसेप खेचू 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 इथे दुखायला लागले भरपूर.
बिल. ए बिल बंद कर ना.
चांगले बायसेप
किरणदा क्लिप दाखवत आहे आणि चिल चालू आहे.
तो तो तो
जेवलो खावलो, पूल मध्ये उतरायचं आपण, भेंडी लाईट गेले, परत जायचं होता पळीचं.
खवा जेले त्या बी किती वाजता
आणि पाण्यामध्ये हस्तर फिरत आहे म्हणून जात नाही ते.
<laughs> आज तर पिक्चर लावलेला पोराई.
हो दादी, आता हस्तर राजा या.
सोगे.
नाम भूल गए.
हा चलो, पूलमधल्या पूलमध्ये मजा मस्ती केली, ती दाखवली नाही, लय दमलो. रातभर यांची लाईट गेलेली, भेंडी लय त्रास झाला, तुला बी उघडत नाही. तर चला आता निघता घरा. आणि ए घरा जायचं ना म्हणजे
हो करा.
गणपती बाप्पा
मोरया, घरा चला ई.
घरा जायची वेगळीच खुशी आहे. चला निघूया निघूया निघूया. सॉरी सुमित, बोला ना सुमित.
नाही नाही नाही, आता मी नाही, आता मी नाही बोलणार.
नाही नाही, राग आला का तुम्हाला? हा
सालाच आपण सात लावले. अरे झोप काही गरज आहे.
त्र्यंबकेश्वरला आलेलो आहे, त्र्यंबकेश्वर मंदिराची इथं बघू शकता. इथूनच तुम्ही बी दर्शन घ्या, आम्ही बी इथूनच जा. आणि कसं वाटतंय?
एक नंबर दर्शन.
जय बम बम बोले.
बम बम बोले. एक नंबर दर्शन झाला.
दर्शन झाला झाला. अच्छा अच्छा, जी मजा आली ना.
अरे पिल्लूदाची मुलं आहे का? पिल्लूदाची मुलं एक नंबर.
हो हो, मुखदर्शन तरी झालं भाई आपल्याला, चांगली गोष्ट आहे.
पिलू जयंती भाई.
तर लय बरं वाटतं.
पिल्लूदाची कृपा. आम्ही येत नव्हतो तर पिल्लूदा बोलते मागे लागला, चला चला चला.
कृपा फक्त पिल्लूदाची.
गंटन करीन गिफ्ट करत मजाक नाही, पुरी करीन तुझी हर एक विश, नको करू शंका ना सवाल. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती बारीक म्हणे फोटो.
आई दोन मसाला पापड आणि चिकन क्रिस्पीचा खात्मा केलेला आहे आम्ही. तर बघू शकताय कॅमेराला बोला.
फोन मेला ना आपलं.
ए नाही भाई, क्लॅरिटी अभी भी जिंदा है मेरी. मला माझी परिस्थितीशी झुंजू दे, जेव्हा मी पण घेईन.
तोच जर इथं लावला असता मग
हॉटेल मस्त, एक नंबर. क्रिस्पी पण मस्त होती. आणि पापड कसा होता रे? पापड कसा होता?
बेस्ट.
हा, तर आता आम्ही खाल्ला पिल्ला तिथं आणि निघलो इकडं. आता घरात जातो, ते घरात आता जाता बोला सुमित.
काय नाही बोलू शकत रे, घाम येतोय खूप, एसी पण आहे याच्यात.
तर मजा अशी चालू आहे फुल. आता जेवल्यावर असं संत वातावरण झाले, संत.
जेवण दाखव नाही.
जेवण नाही दाखवलं. जेवण कशी पनीर खाली ना तुम्ही म्हणून.
मला नाही माहित. अरे यार, पनीर खायला लागले. मंदिर घेत
तर ज्याने बी ब्लॉग बघला असेल तिथं संपवायला लागेल ना आता, की घरात जाऊन एकट्याला तर संपवायला नाही. ब्लॉग बघला असेल त्याला ग
त्याला farm house, Rajani farm वर.
त्याला आपण त्यांनी फार्म पार्टी देणार आहे.
रजनी फार्म्स, पिल्लू रजनी फार्म्सला पार्टी देईल. तिथं फक्त रात्री लाईट जातं आणि ए
हे सांगायचं
आणि पाऊस पडतो तिथे
सॉरी हा पाऊस पडतो.
पाऊस म्हणजे मौसम मस्त आहे.
एनी टाइम.
तर तुम्ही इथपर्यंत बघला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला हजार सबस्क्रायबर पटापट होऊ दे.
पण सांगा सांगा का ते?
चलो बाय बाय.
सरळच
लाईक करा, शेअर करा. कसा ब्लॉग झाले काहीच माहीत नाही, कारण की काहीच शूट केला नाही जास्त, नुसती मजा केली आणि शूट करणार होतो तो एक
पंचवीस किलोमीटर सरळ.
रॉ ब्लॉग आहे, रॉ ब्लॉग, रॉ ब्लॉग आहे.
दोन एक दोन तासाचा ब्लॉग शूट शूट करणार होतो आणि झाला नसेल पंधरा मिनिटाचा. हा चला.